सुजाता कडोबा मोरे. सुजाता कडोबा मोरे ही कर्णबधीर विद्यार्थिनी असून स्वतः रिसोर्स टीचर आहे. सर्व शिक्षा अभियानमध्ये ती रिसोर्स टीचर, स्पेशल टीचर म्हणून काम करते. माय लेकींचं स्वागत त्या ठिकाणी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
काकू, थोडंच मागे सगळं.
वा.
बस.
बॉसच्या हस्तेच आहे स्वागत.
थोडं सरळ होऊन जायचं. बघा इथे सगळं.
यानंतर अब्दुल्ला खान. मूकबधिरांना स्वरोजगार मिळावा, त्यांना नोकरी मिळावी, त्यांना त्यांचं वैवाहिक जीवन सुखी व्हावं यासाठी नेहमीसाठी कार्यरत असतो आणि संघटनेचा अध्यक्ष म्हणून तो काम करतोय. यांना मी या ठिकाणी स्वागतासाठी आमंत्रित करतो.
जोरदार टाळ्या एकदा झाल्या पाहिजे दोघांसाठी. यानंतर श्री दीपक दिगंबर तोडकर सक्रिय यांना विचार मंचावर येण्याची विनंती करते आणि मान्यवरांना विनंती करते की या ठिकाणी त्यांचा सत्कार आणि स्वागत करावं. ते यासाठी की दोघेही मूकबधीर आहेत, दोघेही टीएड आहेत. तुम्हाला खूप सोपं वाटत असेल की दोघेही बोलत नाही, मग भांडणाचा प्रश्न होत नसेल, असं काही नाही. बोला की नका बोलू, भांडण हे होते आणि भांडण पाहिजेच संसारात. तेव्हा जोरदार खूप सुंदर पद्धतीने ते दोघं संवाद साधतात एकमेकांशी.
सर, समोर.
श्री किशोर समाधान पानझडे, श्री किशोर समाधान पानझडे, वसव निर्गुणा किशोर पानझडे. श्री किशोर समाधान पानझडे हे नगरपालिकेत नोकरीला आहेत आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या नॉर्मल आहेत. दिव्यांग विवाह अतिशय यशस्वी झालेला. एकदा जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करूया.
त्यांना समोर येऊ द्या ना. असे सर.
श्री महेंद्र किशोर दाभाडे आलेले आहेत का? श्री महेंद्र किशोर दाभाडे. श्री सतीश भागवत राजपूत.
श्री सतीश भगवान राजपूत, सौ सुरेखा सतीश. मी मेरन साहेबांना आणि विचार मंचावरील सर्वच मान्यवरांना विनंती करते. सतीश भागवत राजपूत, सौ सुरेखा सतीश राजपूत.
सर.
हा स्वतः मुकबधीर आहे आणि एक किराणा दुकान चालवतो.
मान्यवरांनी आपले स्थान ग्रहण करावे. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते आणि हा सत्कार या ठिकाणी यासाठी करण्यात आला की आजच्या परिचय मेळाव्याचं त्यामागील देखील कारण आहे. समाजामध्ये आणि ज्ञानेश्वर वराडे सरांनी जी कविता सादर केली तसं भीषण वास्तव होऊ नये म्हणून कुठल्याही दिव्यांग महिला किंवा पुरुष यांच्याशी नॉर्मल माणसाने, नॉर्मल महिलेने विवाह केला तर संसार चांगला आदर्श होऊ शकतो, यासाठी आणि त्यांना सामाजिक प्रोत्साहन देण्यासाठी हा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला. वळूयात मान्यवरांच्या मनोगताकडे. मी विनंती करेन श्री मनोज.